हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? झालं का तुमचा चहा पाणी भाऊ बहिणींनो? आता आमचा तर काही चहा पाणी झाला नाही बरं का. चहा शक्यतो मी नाहीच पित, कधी कधी पिते कधी कधी पित नाही बरं का. पियाचं काहीतरी चालू आहे, पियाचं शेवग्याची शेंग हे करते निसती हो का.
कालवणाला काढते.
वांग्याच्या कालवणाचा बेत आहे भाऊ बहिणीने. पूनम ताईने इकडे चूल पेटावली आज हे करून. <clears throat> तिनं हाय अशीच उकरून काढली, हाय अशीच. ते हनुमान मारुतीनं कसं आपला डोंगर आणला होता हातावरती उचलून, तसं तिनं डायरेक्टच चूल उकरून काढलेली आहे, आणलेली आहे. पिया हसते, पियाला येते हसायला.
मोहब्बत को मंजूर क्या है.
जिबेला काट माझ्या लय चालत बरं का. त्या गोळ्याची जी उष्णता आहे ना ही बाहेर अशी होती जिबेला एक साईडला एवढं काट आलं तर तिकाट तर लागू दे नाही मला खायचं म्हणलं तर, पण तशीच खाते मी. तर भावा बहिणीनं मी मला सध्या तर आहे ना सारखी डोळ्यावरची झापडच येते बरं का. असं वाटतं सारखं झोपावं मी, सारखं झोपूनच राहावं, कारण की गोळ्या खाल्ल्या ना झोप येते मला. तर माझ्या बऱ्याच भाऊ बहिणींच्या कमेंट आल्या की योगिता आम्हाला पण अशा हाडावरच्या गोळ्या चालू आहेत, ते गोळ्या चालू असल्यानंतर ना झोप लागतेच आणि झोप येतेच. तर माझं बी तसंच होतंय भाऊ बहिणी. घरी असल्यानंतर ना नाही मी झोपत. घरी असल्यानंतर तुम्हाला सांगते एकतर कामाला जायचं आणि कामाला नसलं तर मग आपलं टी व्ही हे काही पण बघत बसायचं, पण शक्यतो एवढी नाही झोपत. आज ते दुपारची झोपते मी किती एक तास अर्धा तास. पण आता काय होतं माहिती आहे का, जेवण केलं आणि गोळ्या खाल्ली की झोपड येते, असं झोपावं असं वाटतंय मला. तर वांग्याचा बेत आहे,
केलं मी मी चाललेले.
पण लय जिभेला काटा आलं आणि पूर्ण असं चेहऱ्यावरती आहे ना सारखी सूज आहे माझ्या. कुठल्या मॉडेलच्या गाडी आहे का ही? पूर्ण असं चेहरा सुजलेला असतो माझा आणि डोळं असं लालग लालग सारखं व्हायलेलं असतं. माझ्या दुखण्याचं एक बाय हसू झाल्या म्हणे झाले भावा बहिणी. बऱ्याच भावा बहिणीला एक चिंता पडते माझ्या आंघोळीची. आंघोळीची लय मोठी चिंता पडलेली असते खरं तर सांगायला गेलं तर आमच्या काय भावा बहिणींना. पण असू द्या, आता कसं आहे माहिती आहे, केली तरी आंघोळ नाहीच म्हणणार आहे ती, नाही केली तरी नाहीच म्हणणार आहे ती, बरोबर आहे का नाही? पण आज आंघोळ केली आणि त्यात काही जे खरं आहे ते खरं लपवायला काहीच मला नाही वाटत. केली तर केली, नाही केली तर नाही केली, बरोबर आहे का नाही? आता तुम्हाला सांगते, हातपाय जर व माझा हातच वळत नाही तर खरं सांगायला गेलं तर तुम्हाला. आता मी माझा ज्या टायमाला मी आजारी पडली ना त्या टायमाला माझा ह्यो हात आहे ना, ह्यो हात माझा वळत नव्हता कसलाच. आता ह्या हाताला त्या दिवशी सलाईन लावल्यामुळे हे हात म्हणजे असं वळतो. कालपासून आहे ना ह्यो हात माझा जड आलाय, म्हणजे ह्या हात एवढा जड आलाय की असं वाटतं की ह्या हातावरती असं दगड का काहीतरी बांधल्यावाने झालेलं आहे मला, दगड बांधल्यावाने माझ्या हाताला. हात माझा उचलत नाही हो सहसा जास्त. आणि तुम्हाला सांगते माझं पाय पण. आता काय भाऊ बहिणीचं असं म्हणणं आहे की योगिता चिकनगुनिया जर असेल ना तर चिकनगुनिया सहा महिने चालतो आणि चिकनगुनियामुळं ही असं प्रकार होत राहते. तर पण आपण काय रक्त चेक नाही केलेलं त्यामुळं काही सांगू शकत नाही भाऊ बहिणी नेमकं काय भानगड आहे ती. पण चेक मी रक्त करणार आहे. आता तुम्हाला सांगते मी कधी गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर ना मी जाणार आहे, त्यानंतर आमच्या तिथं करणार आहे. आता पूर्ण तुम्हाला सांगते मी थायरॉइडची आणि जे काय माझं सांधही दुखत्यात किंवा हातपायही सुचत्यात ना, ह्याच्यावरचे पूर्ण मी रक्त चेक करून घेणार आहे. पण मी खाजगीमध्ये नाही, खाजगीमध्ये भरपूर पैसे लागतात ते रक्त चेक करायला, त्यासाठी मी आमच्या इथं सरकारी दवाखान्यामध्ये रक्त चेक करणार आहे.
हाय हाय
तीन दिवसांनी रिपोर्ट येईल, कारण की रक्त जर चेक करायचं मग रक्त जर चेक केलं तर ते लगे लगे काय रिपोर्ट येत नाही आपल्याला, इथे किती तीन दिवसांनी रिपोर्ट येतो, त्यानंतर तिथे इलाज असतात. मग सरकारी दवाखान्यात मी रिपोर्ट
कुठं
ते वडापाशी नाही तसलं.
रक्त चेक करून
कोणत्या वडा?
ते वडा ते वडा का मोठा त्यो ते लय.
रक्त चेक करून तुम्हाला सांगते खाजगी दवाखान्यात मी माझं ट्रीटमेंट चालू ठेवणार आहे.
आण ना. ए अपूर्वा, पाणी आण गं तांब्यात.
पण अजून इथनं गेल्यानंतर तुम्हाला सांगते मी सलाईन पण लावणार आहे स्वतः. पियाचा चालला इकडे अभ्यास. होय पिया,
हम्म मामा मावशी अभ्यास करते.
दहावीचा अभ्यास लय असतोय भावा बहिणींना पियाला, त्यामुळे ती शाळेतून आली की तिचा अभ्यासच चाललेला असतो, अभ्यासच करते ती. आता आहे दोन चार दिवस तिकडं पोरींच्या, तर तुम्हाला सांगते हसून खेळून आहे मी मस्तपैकी असं फ्रेश वातावरण. बऱ्याच मला बहिणी माझ्या म्हणत असेल की योगिता फ्रेश वातावरणामध्ये राहत जा, तू एकटी एकटी असते म्हणून तुझ्या डोक्यात विचार येतात, त्यामुळं तुला तसं काही गोष्टी घडतात तुझ्या बरं, असं माझ्या काही बहिणींचं म्हणणं आहे बरं का. पण घडू द्या, पण आता कसं दुखण्याला काय करणार आहे भाऊ बहिणींना, बरोबर आहे का नाही कोणी. मी इकडे असले का ना म्हणजे हसून खेळून असते मी, म्हणजे पोरींची हसी मजा, कारण मा <laughs> पोरी तुम्हाला सांगते माझे लय मस्करी करतात मिहुनी असल्यासारख्यांची. होय पिया, <laughs> लय म म्हणजे हसी मजाक भरपूर असतो आमचा. लाईट गेलेली आहे कोण. गणपती बाप्पा गणपती बाप्पा आज आज म्हणजे आंघोळ करतेच मी, केली तरी बी मी आंघोळ केल्याशिवाय तर देवापाशी जातच नाही खरं सांगायला गेलं तर तुम्हाला. हे गणपती बाप्पा बरं वाटू द्या लवकर, लागू द्या आपलं कामाधंद्याला. झालं सगळं काम आहे आवरलं. पूनम ताईचं चाललाय तिकडं बाहेर चुलीवरती स्वयंपाक. ऐक तर भावा बहिणीनं मला थोडंसं बोलायचं होतं तुमच्याविषयी. आता तुम्हाला सांगते माझ्या भाऊजाने एक व्हिडिओ टाकलेला होता, ती पण मा माझं नाव घेऊन व्हिडिओ टाकला, त्यामुळे मला हे दोन शब्द बोलायचे आहेत बरं का व्हिडिओच्या माध्यमामधून. तसं जास्त मला काही विषय वाढवायचा नाही किंवा काहीच नाही, किंवा मला कोणाबरोबर वादविवाद खेळायचा नाही. पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते मला वादविवाद खेळायचा नाही, कारण की माझ्या दुखण्यानं आहे ना मला नको नको झालेलं आहे. पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते मला दुखण्यानंच नको नको झालेलं आहे, त्यामुळं आहे ना मी कुणाला सहसा जास्त बोलू शकत नाही मी. पण माझ्यावरती काही गोष्टी बोलल्या आल्या आणि ते कसं असतं ना, आपण चार गोष्टी चांगलं सांगायला घेतो पण जातो, पण समोरच्यांना त्या गोष्टी नाहीत आवडत.
बरोबर आहे ना? समोरच्यांना त्या गोष्टी आवडत नाहीत, त्यामुळं तसं जास्त सांगायचं आपण सोडून दिलेलं आहे. पण आज बऱ्याच काही गोष्टी अशा माझ्या समोर आल्या, मला समजून म्हणजे मी समजून घेतल्या ह्या सगळ्या गोष्टी. मी जी आहेत ना ह्या बऱ्याच गोष्टी ह्या समजून घेतल्या मी. राहिला विषय माझ्या आईचा बरं का, म्हणजे मला सकाळी माझ्या मी सकाळी फोन केल्यानंतर मी बोलत होती, मी असंच बोलत होती की म्हणलं की मी मरायला लागलं तर म्हणलं आम्हाला कोणी विचारत नाही, म्हणलं तुम्हाला काय झालं तर आम्ही लगेच विचारतो, असं तसं काय गोष्टी मी बोलत बोलत मी म्हणलं हो भाऊजाईकडं मोबाईल आहे, भावाकडं मोबाईल आहे, आईकडं मोबाईल आहे, पण म्हणलं कोणी फोन करून साधं विचारलं पण नाही. पण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांनी विचारलं आहे वाटतं मला, असं त्यांचं म्हणणं आहे. तर असू द्या, विचारलं असेल मला. आता त्यांनी विचारल्याने किंवा न विचारल्याने माझी तब्येत बरोबर होणार नाही किंवा माझी तब्येत बिघडणार नाही, बरोबर आहे का नाही? जी माझं दुखणं आहे ती आहेच चालू, दवाखाना बी चालू आहे. तर राहिला विषय तिचं म्हणजे कंटिन्यूली एकच शब्द येत होता की त्यांनी मला विचारलं नाही, त्यांनी मला विचारलं नाही, त्यांनी मला विचारलं नाही, असं तिचं म्हणणं आहे. कारण की तिला आता प्रेग्नन्सीमध्ये तिला लिंबून एका काहीतरी डॉक्टरनं सांगितलं होता, तिनं म्हणजे मी विचारलं नाही असं तिचं म्हणणं आहे बरं का. तिचं वैयक्तिक मत आहे की मी तिला विचारलं नाही म्हणून. पण माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगते, ज्या टायमाला राजूनं व्हिडिओ टाकला होता, राजूनं सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकला होता की पिंकीला लिंबोन्या झाला असं तसं, त्यावेळेस मी काहीतरी आणायला गेलते घरामध्ये, त्यावेळेस मी विचारलं होतं काय सांगितलं डॉक्टरांनी, डॉक्टरांनी काय सांगितलं, म्हणलं बरं आहे का आता, तर हां शक्यतो ती राजू म्हणला होता की बरं आहे, सलाईन ही लावायची काही गरज नाही, म्हणलं ठीक आहे असू दे काळजी घे. पण आता तिच्यासमोर विचारून बी किंवा तिनं ऐकलं असेल किंवा न ऐकलं असेल ही मला नाही बरं का सांगता येणार, तिचं माझ्याकडे लक्ष होतं अथवा नव्हतं. पण मी ह्या गोष्टी म्हणजे माझ्या माहितीनुसार तर मी विचारलं होतं, पण तिचं जर असं वारंवार जर म्हणणं आहे की मी विचारलं नव्हतं मी विचारलं नव्हतं, तर चल ठीक आहे मी नव्हतं विचारलं, विचारू अगर नको विचारू, पण स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यावी प्रत्येकानं. माझं एवढंच व्हिडिओच्या माध्यमामधून हे सांगणार. आणि मला म्हणजे ह्या गोष्टींचं मला असं खंत वाटते किंवा हसायला येतं किंवा मी ही विचार करायला मजबूर झाली ह्या गोष्टींवरनं. म्हणजे तुम्हाला सांगते, भाऊजाईचं असं म्हणणं आहे की मी सांगितल्यानंतरनंच भाऊ फोन करतो आणि विचारतो बहिणीला. तर मला असं कधीच नव्हतं वाटलं की बाबा भाऊजाईचं सांगण्यावरनं भाऊ फोन करून विचारतो बहिणींना की तुमचं कसं आहे कसं नाही. म्हणजे ती वैयक्तिक ती फोन बिन करत नाहीत, म्हणजे त्यांचं त्यांना काही घेणं देणंच नाही ह्या विषयावर की बाबा बहिणींचं कसं चालू आहे, काय चालू आहे, काय चाललं आहे त्यांच्या लाईफमध्ये, दुखणं बहिणी कशी आहे ती, ही म्हणजे भाऊ जे आहेत नाही स्वतःच्या मतावरती नसतात किंवा ते स्वतःहून फोन करत नाहीत, असं मला आज समजलं. मला म्हणजे मला पण आजच समजलं आणि मला हे पण समजलं, जर आपण एखाद्याला विचारलं तर समोरून आपल्याला विचारणार की तुझी तब्येत बरोबर आहे का नाही ती. पण मला ह्या गोष्टी मला समजून आल्या की खरंच म्हणजे कितीही कुणासाठी करा. आणि मी ज्या काही गोष्टी करते ना हे माझ्या मनात कधीच पाप ठेवून करत नाही मी, किंवा मी ही विचार तर ही विचार मी कधी केलाच नव्हता आणि मी करत पण नाही विचार. मी माझं कसं तुम्हाला सांगते, मी माहेरला जरी असले तसं मी जास्त घरी नसतेच, मी माझ्या बहिणीकडे ह्याच्याकडेच मी थांबत असते. त्यामुळे ह्या गोष्टी मी विचार करून कधीच ह्या गोष्टी मी करत नाही किंवा मी विचार करून कुणाला असं दुःख देण्याचा बी प्रयत्न करत नाही. पण चला असू द्या, जे माझ्यावरती बोलल्या गेलं पण त्या गोष्टीवरती मी जरा विचार करायला मजबूर झाली की बाबा खरंच माणसं आपल्याविषयी असा विचार करतात का, ही विचार करायला मी मजबूर झाली. आणि राहिल्या विषयी मी कुणाला किती खाया घातला कुणाला किती खाया घेतल्या ह्याचं मी कधीच माप काढलेलं नाही. उलटे मी सोन्याचा घास चारते हे मला माहिती आहे, ही माझी मला माहिती आहे. मी कुणाला म्हणजे कुणाला माहिती असो अगर नसो माहिती, पण ही माझी मला माहिती आहे. मी कुणाला खाया घेतलं घातलेलं कधीच काढत नाही पहिली गोष्ट. आणि जे पाहिजे हे खाया खाया घालायचा मी प्रयत्न करते. फक्त एवढंच की मी ह्यात दोष कुणाला देणार नाही बरं का, ह्या दोष फक्त माझा आहे. कारण की मी मी ज्यांच्यासाठी करते ना ह्यांच्यासाठी मी कधी विचार करून कुठल्या गोष्टी करत नाही. आणि माझ्याविषयी समोर नाही असं विचार आहे तर ही पण मला कधी माहीत नव्हतं, ही मला खरंच माहीत पडलं. आणि स्वतः जरा मी ह्या सगळ्या गोष्टींवरती सत्य लाईट आली, खोटं बोलणार नाही. मी ह्या विषयावरती खरंच मी असं एकदम बारकाईने विचार केला की बाबा आपल्याविषयी असं आपल्याविषयी असा विचार करतात मला कधी वाटलंच नव्हतं. ती मला चला असू द्या जे काय आहे ती मला ह्यात कोणाला कोण किती वाईट आहे हे सिद्ध करायचं नाही किंवा कोण आपल्याविषयी काय विचार करतं हे पण विचार करायचा नाही. माझं फक्त हे तो सकाळी हेच बोलायचं होतं, ती पण मी सगळ्यांना धरून ह्यासाठी बोलली कारण की मी सकाळी आईला बोलत होती. मी बाकीच्यांची अपेक्षा नाही करत, कुणाची भावाची भाऊजाईची जास्त अपेक्षा नाही आपण करू शकत, कारण ती त्यांच्या ती त्यांच्यावरती मत किंवा त्यांचं वैयक्तिक मत आलं आपल्याला विचारणं न विचारणं किंवा त्यांनी विचारल्यानं मला बरं वाटणार नाही. पण माझं फक्त एवढंच मत होतं की माझ्या स्वतः सख्या जन्म दिलेल्या आईनं तरी विचारावं मुलींचं, भावा भाऊजा यांचं त्याला जाऊ द्या त्याविषयी सोडून, आणि आईनं तरी विचारायचं म्हणजे असं वाटतं प्रत्येक मुलीला वाटतं की बाबा आपल्या आईनं तरी विचारावं तर दोन शब्द मुलींना तुमचं कसं चाललंय कसं नाही चाललंय. ज्या टायमाला आपल्या आईला ज्या टायमाला त्यांना गरज असते त्या टायमाला आपण लेकींचा वडा करतो, आपण लेकींना बोलावतो, आपण लेकींना आपल्याला बघावं असं वाटतं. म्हणल्यानंतर लेकींना पण असं वाटत असेल ना की बाबा आपल्या आईनं पण विचारावं. पण असं चला आता आईचं म्हणणं तिचं पण म्हणणं आहे की मी तुला विचारलं मी तुला विचारलं, पण हा विचारलं ज्या टायमाला मी फोन म्हणजे स्वतःहून आपण फोन केला ना त्या टायमाला कसं वाटतंय का बरं वाटतंय का असं तसं. चला जाऊ द्या, कुणी विचारो अगर ना विचारो आपलं परमेश्वर आपल्या बरोबर आहे. पण ज्या बऱ्याच काही गोष्टी आहेत ना ते माझ्या समोर आल्या बरं का. आज मी खरं सांगते भाऊ बहिणी की आपल्याविषयी आहे ना आपल्याविषयी समोरच्यांच्या मनात काय ही आहे म्हणजे काय विचार आहे तर ही मला खरं तर कळलं. कारण की मी ज्या टायमाला जे काय असेल ना ही मी कधीच कोणाविषयी असं मनात कुठलीच खंत ठेवत नाही किंवा असं विचार करून कुणासाठी मी कुठल्या गोष्टी करत नाही. जे काय असेल हे माझं दिल मन मोकळं करून करत असते. पण चला असू द्या, चला जाऊ द्या, जे काय असेल ते असेल, बस. ह्याच्या पलीकडे एक शब्द आपण बोलू शकत नाही, मी बोलणार पण नाही. फक्त एवढंच की आता मनात ठेवायचं, ध्यानात ठेवायचं की आपल्याविषयी कुणाचं काय विचार आहे तर हे समजणं लय गरजेचं असतं, ते समजलं मला. तर असू दे, चला मग.